से भाव मिळत नाही करून पार संघटनेने बारिश पुढींना आदरणीय उप मुख्यमंत्री आदितोषाचा निषेध केला सर्वप्रथम मी पार संघटनेचा निषेध व्यक्त करतो निदर्शन करणाऱ्या बाधित पुढीच्या लोकांना शेतीमालाला आम्ही भाव सरकार देत नसतो मूल्य आयोग मार्गपथाची आममनंती आम्ही होत असतील कुठल्याही आमदुराची या लोकांना अनुभव नाही पुढी नाही अशा आंदोलकांना खर तर मानसोपचार तज्ञांची गरज आहे असे वाटते प्रहारचे नेते यापूर्वी मंत्री होते त्यांनी त्यांना आता तोंड जागा दाखवायला जागा नसल्यामुळे अशा आंदोलनामधून स्वतःची बाजू मांडत आहेत अशा बाधित बाधित बुद्धीच्या लोकांची खरीतरी क्यू वाटते आता जवळच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत त्यामुळं संघटनेच्या माध्यमातून काहीतरी आपण करत आहोत असं सोळापुकरांना दाखवण्याचा हा प्राणच्या बालिस बुद्धीच्या कार्यकर्त्यांचा उद्देश दिसून येतोय त्यांना खरोखरच माणूस उपचार करण्याची आवश्यकता आहे ही त्यांनी दखाली घ्यावी